नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Kalyan मध्ये दोन दिवसापूर्वी एक घटना घडली आणि ज्यामध्ये Marathi माणसावर किंवा Marathi कुटुंबावर अमराठी कुटुंबाने हल्ला केला अशा पद्धतीची बातमी प्रसिद्ध झाली. या घटनेमध्ये जे अमराठी कुटुंब आहे त्याच्यामध्ये Akhilesh Shukla या व्यक्तीवर कारवाई करण्यात आलेली आहे, त्याला अटक केलेली आहे, त्याची पत्नी तिलाही अटक केलेली आहे, सोबत आणखी चार लोकांना अटक करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये या अमराठी कुटुंबाकडून Marathi कुटुंबावर, एक देशमुख कुटुंब आहे त्या Kalyan मधल्या त्या इमारतीत राहणारं, त्यांच्यावर हा हल्ला करण्यात आल्याचं त्या ठिकाणी काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलं, काही बातम्यांमध्ये प्रसिद्ध झालं. आणि त्याच्यात त्या देशमुख कुटुंबावर रॉडने हल्ला केला किंवा काठ्यांनी हल्ला केला आणि त्याच्यात त्या देशमुख कुटुंबापैकी Dhiraj Deshmukh जे आहेत त्यांचे बंधू जे आहेत ते जखमी झालेले आहेत, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. या प्रकरणामध्ये नेमकं काय झालं याविषयी मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलंच होतं. तर तो वैयक्तिक त्या दोन कुटुंबांमधला वाद होता आणि त्याच्यात हे जे देशमुख कुटुंब आहे ते वाद मिटवण्यासाठी गेलं आणि त्यातून हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. आता या प्रकरणी एकूण सहा जणांना अटक केलेली आहे, त्याच्यात Akhilesh Shukla आणि त्याच्या पत्नीलाही अटक केलेली आहे. आता या ठिकाणी आणखी वेगवेगळे अँगल समोर येत आहेत, ते म्हणजे Akhilesh Shukla हा सरकारी कर्मचारी आहे, एम टी डी सीमध्ये काहीतरी कर्मचारी म्हणून तो काम करतो आणि तो अंबर दिव्याची गाडीसुद्धा वापरत असल्याचं समोर आलं आहे किंवा त्याची जी खाजगी गाडी आहे त्याच्यावर अंबर दिवा लावून तो त्याचा वापर करत असल्याचं समोर आलं. त्याचबरोबर त्यावर महाराष्ट्र शासन असं लिहून त्याचाही तो वापर करत असल्याचं लक्षात आलं. त्या संदर्भात सुद्धा कारवाई सुरू आहे. आता हे सगळं सुरू असताना एक मुद्दा समोर आला, तो म्हणजे या सहा जणांना जी अटक करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये हे दोघं जण तर आहेतच, म्हणजे Akhilesh Shukla आणि त्याची पत्नी, पण जे चार जण अटक करण्यात आलेली आहेत त्यामध्ये एक विजय जाधव आहे, एक सुमित जाधव आहे, पार्थ जाधव आहे आणि दर्शन बोराडे अशी चार माणसं जी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे, ज्यांनी हा हल्ला केला आणि देशमुख कुटुंबावर हल्ला करून त्यांना जखमी केलेलं, त्यातल्या त्या Dhiraj Deshmukh यांच्या बंधूंना जखमी केलेला आहे असं त्याच्यामध्ये पोलिसांचं म्हणणं आहे. आणि त्यांना आता कोठडी दिलेली आहे, पोलीस कोठडी. त्यांची जी काही जाबजबाब आहेत ते नोंदवले जातील, त्यांच्याकडून माहिती घेतली जाईल आणि प्रत्यक्षात काय घडलं हे सांगितलं जाईल. सध्या तरी या दोन्ही कुटुंबांकडनं एफ आय आर दाखल केलेले आहेत. त्यांची त्यांचं जे काही म्हणणं आहे एकमेकांच्याबद्दलचं ते त्याच्यात स्पष्ट झाले. याच्यात मुद्दा समोर आला होता तो म्हणजे Akhilesh Shukla या कुटुंबाकडून या Dhiraj Deshmukh किंवा त्यांच्या कुटुंबावर अश्लाघ्य भाषेमध्ये टीका करण्यात आली किंवा त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करण्यात आली, ज्याच्यामध्ये ते Marathi असल्याबद्दल त्यांना शिवीगाळ करण्यात आली आणि आणखी अत्यंत खालच्या भाषेमध्ये त्यांना बोललं गेलं. त्यामुळे ही तक्रार त्यांच्या विरोधात करण्यात आलेली आहे आणि त्यातून Marathi आणि अमराठी असा वाद असल्याचं सांगल्या सांगितलं जाते. आता मुळामध्ये इथे प्रश्न निर्माण होतो की Akhilesh Shukla आणि त्याची पत्नी हे अमराठी आहेत हे मान्यच आहे. अनेक वर्षांपासून ते तिथे राहत असावेत. त्यांचे शेजारी म्हणून हे देशमुख कुटुंब आणि आणखी एक कुटुंब ज्यांचा हा सगळा वाद झाला हे सुद्धा अनेक वर्षांपासून राहत असावेत. आणि या सगळ्या प्रकारामध्ये जो हल्ला झाला हा Akhilesh Shukla यांनी हल्ला केलेला नाहीये, त्यांच्यावर कुठेही त्यांनी हल्ला केला असं म्हटलेलं नाहीये. जे हल्लेखोर आहेत ते हल्लेखोर हे चार जण आहेत असं म्हटलं जातंय, त्यांची नावं समोर आलेली आहेत. आणि हे चार जण कोण आहेत? ते सगळे एक तर जाधव आडनाव असलेले आहेत, एक बोराडे आडनाव असलेला तरुण आहे, हे सगळे मराठीच आहेत. या मराठीच मुलांनी हल्ला कोणावर केला? Marathi कुटुंबावर हल्ला केलेला आहे. आणि हे Marathi चार तरुण जे आहेत ते कोणासोबत होते? तर Akhilesh Shukla यांच्यासोबत होते. Akhilesh Shukla हा जो आहे ह्याने त्यांना बोलावलं किंवा त्यांना काही सांगितलं होतं पहिल्यापासून किंवा त्याला भेटायला ते आले होते आणि त्याच दरम्यान हे सगळं घडलं म्हणून त्यांनी हल्ला केला रागावून किंवा त्यांच्या कुटुंबावर, देशमुख कुटुंबावर रागावून हल्ला केला, चिडून हल्ला केला किंवा त्यांना बोलावलं होतं, हे सगळं अजून स्पष्ट व्हायचे. पण हे स्पष्ट झालेलं आहे की हे चार जे हल्लेखोर आहेत ज्यांनी शुक्लाच्या वतीने हल्ला केला ते चारही जण मराठीच आहेत आणि त्यांनी कोणावर हल्ला केलाय? देशमुख कुटुंबावर, तेही Marathi आहेत. मग याच्यामध्ये नेमका अमराठी आणि Marathi असण्याचा प्रश्न कुठे येतो? हा निश्चितपणे मुद्दा समोर येणार आहे. जर हा मुद्दा असा असता की Akhilesh Shukla यांनी हल्ला केला असता किंवा त्यांच्यासोबत आलेले कोणी चार जण असते ते सुद्धा अमराठीच असते, त्यांना बोलावून आणलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत हा हल्ला घडवला आहे, तर ते अमराठी असते तर कुठेतरी हा Marathi आणि अमराठी असा वाद असता. पण इथे मात्र हे चार जे तरुण पकडलेले आहेत हे चारही तरुण मराठीच आहेत आणि ते चार तरुण Akhilesh Shukla यांच्या सांगण्यावरनं जर करत असतील किंवा त्याचे मित्र म्हणून करत असतील तर याच्यात दिसून येतं की हे Marathi चार तरुण आणि Akhilesh Shukla यांच्यात मैत्री आहे, ते एकमेकाला ओळखतायत. मग इथे सुद्धा Marathi आणि अमराठी एकत्र आहेत असं दिसतंय. हल्ला कोणावर होतोय तर त्या Marathi कुटुंबावर होतोय आणि हल्ला करणारे कोण आहेत तर मराठीच आहेत.
मग याच्यामध्ये अमराठी आणि Marathi वाद येतो कुठून हा मुद्दा समोर येतो. या संदर्भामध्ये जेव्हा ही घटना घडली त्या दिवशी रात्री काही वर्तमानपत्रांनी म्हणा किंवा काही चॅनल्सनी आपल्या वेबसाईटवर ही माहिती प्रसिद्ध केली की Marathi आणि अमराठी असा वाद निर्माण झाला आणि त्याच्यात Marathi कुटुंबाला अमराठी कुटुंबाने मारहाण केलेली आहे. इथे महाराष्ट्रामध्येच किंवा मुंबईमध्येच Marathi माणूस कसा हाल सोसतो आहे अशा पद्धतीच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. प्रत्यक्षामध्ये त्यातलं वास्तव काय आहे, सत्य काय आहे हे कोणी पडताळून पाहण्याचा प्रयत्नही केला नव्हता. बातमी आली म्हणून तशाच पद्धतीने दिली गेली. त्याच बातमीचा आधार घेऊन किंवा अशा पद्धतीच्या बातम्यांचा आधार घेऊन दुसऱ्या दिवशी Nagpur येथे जे अधिवेशन सुरू होतं त्या अधिवेशनामध्ये त्याची चर्चा झाली. त्यावर मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सुद्धा त्याच्यावर उत्तर दिलं आणि अशा पद्धतीने कोणी Marathi माणसावर हल्ला करत असेल, Marathi माणसाला अदवात अदवात बोलत असेल, शिवीगाळ करत असेल, Marathi असण्यावरनं त्याला बोललं जात असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, हा माज सहन करणार नाही असं फडणवीस म्हणालेले आहेत. मग हे सगळं त्या बातम्यांवरनं प्रसिद्ध झालं की Marathi आणि अमराठी असा वाद आहे. मग आत्ता हे सगळं जेव्हा अटक सत्र झालं, या चार तरुणांना अटक केलेली आहे, त्याच्यामध्ये कुठे दिसतोय Marathi आणि अमराठी वाद? इथे Marathi तरुणच Marathi कुटुंबावर हल्ला करतायत. मग कुठे आहेत त्यामुळे अमराठी लोक हे Marathi माणसावर हल्ला करतायत हे याच्यातून कुठेच दिसून येत नाही. पण लगेच याचा राजकीय याला वळण देण्याचा प्रयत्नही त्यावेळेला झाला होता. संजय राऊत यांनी त्या संदर्भामध्ये मत व्यक्त केलं, अनेकांनी मतं व्यक्त केली की महाराष्ट्रामध्ये Marathi माणसावरच कसे हल्ले होतात, Marathi माणसाला कसं मुंबईतून पळवून लावलं जाते, मुंबई कशी महाराष्ट्रापासून तोडली जाते, असे अनेकविध आरोप त्या ठिकाणी झाले. मग आता हे आरोप कसे काय करणार? कारण हे हल्ले करणारे मराठीच आहेत, ज्यांच्यावर हल्ला केला तेही Marathi आहेत. Akhilesh Shukla ही व्यक्ती जी आहे त्याने कदाचित त्यांना उचकावलं असेल किंवा ते त्याचे मित्र आहेत म्हणून हल्ला केला असेल. अखिलेश शुक्लाला वाचवण्याचा कोणीच प्रयत्न करणार नाही, त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. कारण हल्ला जो आहे तो जखमी होईपर्यंत केलेला हल्ला आहे. एखाद्याला एखाद्या रॉडने हल्ला करणं किंवा त्याला जखमी करणं, डोक्यावर मा मार मारणं त्या शस्त्रांच्या साहाय्याने हा गुन्हाच आहे. त्यामुळे त्याबद्दल जी काही शिक्षा होईल ती व्हायलाच पाहिजे. किंवा अखिलेश शुक्लाने जर या Marathi कुटुंबाला ते Marathi असण्यावरनं शिवीगाळ केली असेल, त्यांचा अपमान केला असेल तर त्यासाठी सुद्धा शिक्षा व्हायला पाहिजे. किंवा त्याने जे काही सरकारी अधिकारी असल्याचा गैरवापर त्याने केला असेल त्याची शिक्षा व्हायला पाहिजे. पण हे सगळे वेगळे मुद्दे झाले. इथे मुद्दा जो आहे तो Marathi आणि अमराठी यांच्यातला वादाचा असेल तर मग फक्त अमराठी असलेला Akhilesh Shukla आणि Marathi असलेले Dhiraj Deshmukh यांचे कुटुंब यांच्यातलाच वाद आहे का? अखिलेश शुक्लाने हल्ला केला आहे का? किंवा अखिलेश शुक्लाचे अमराठी मित्र येऊन त्यांनी हल्ला केला आहे का?
आणि त्यातून मग अमराठी आणि Marathi असा वाद दिसतोय का, तर तसं काहीच दिसत नाही. Akhilesh शुक्लाचे मित्र Marathi आहेत आणि तेच हल्ला करतायत हे वारंवार दिसून येते, स्पष्ट होते पुरे पूर्णपणे. मग याला केवळ एक राजकीय वळण देण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक काही लोक करतायत का, हे स्पष्ट होतं. आणि मग अशा वेळेला आपण पाहिलं संजय राऊत किंवा उबाठा गट यांनी आक्रमक भूमिका घेतली याच्यावर, त्यांची कदाचित मजबुरी असेल. आज त्यांची जी काय पक्षाची अवस्था झालेली आहे त्यातून मग अशा पद्धतीने एक अमराठी Marathi वाद पेटवायचा आणि आपल्या पदरामध्ये जे काही त्या माध्यमातून लाभ होईल त्याचा तो पाडून घ्यायचा, असा कदाचित त्यांचा प्रयत्न असेल. पण इतर सुद्धा पक्षांनी या संदर्भामध्ये आपली भूमिका व्यक्त केली. विशेषतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी पत्र लिहिलं की अशा पद्धतीने Marathi माणसाचा अपमान खपवून घेतला जाणार नाही आणि इशारा दिला त्यांनी. त्या ठिकाणचे स्थानिक जे मनसेचे कार्यकर्ते आहेत त्यांनी या संदर्भामध्ये आपलं मत व्यक्त केलेलं आहे टी व्ही चॅनल समोर. पण हे मत व्यक्त करताना कदाचित त्यांनी या फक्त बातम्यांचा आधार घेतला असेल की या बातम्यांमध्ये दिलेला आहे Marathi आणि अमराठी वाद झाला, Marathi माणसाला मारहाण झाली. पण आज जेव्हा हे दोन तीन दिवसांनी स्पष्ट होतंय की हल्ला करणारेच Marathi आहेत आणि ते Marathi त्या अमराठी माणसाचे Akhilesh शुक्लाचेच मित्र आहेत किंवा त्यांच्या ओळखीचे आहेत, मग इथे वाद निर्माण कुठे होतो Marathi आणि अमराठी असण्याचा, हा प्रश्न निर्माण होतो. या संदर्भात आता मनसे असेल किंवा उबाठा गट असेल किंवा जे कोणी याचे या बातमीचा बातमीला धरून राजकारण करत होते ते या सगळ्या Marathi माणस जे कोण हल्लेखोर आहेत त्यांची कॉलर पकडणार का, की त्यांना इशारा देणार का? पण दुर्दैवाने त्याविषयी आता कोणीच बोलत नाहीये. कुठल्याही माध्यमामध्ये या सगळ्या घटनेबद्दल कोणीच आता बोलत नाही, कारण जी नावं समोर आलेली आहेत ती Marathi माणसाचीच आहेत. मग आता नावं घ्यायची कशी, कसे आरोप करायचे Marathi आणि अमराठी असल्याचे, हा सगळा प्रश्न निर्माण झालेला असेल. अनेक वर्तमानपत्रात ह्या बातम्या आल्या, विशेषतः सामनामध्ये जे उबाठाचं मुखपत्र आहे त्याच्यामध्ये बातमी आली, त्यात या Marathi मुलांची नावंसुद्धा आलेली नाहीत. काही लोकांनी, काही हल्लेखोरांनी जो हल्ला केला त्या हल्लेखोरांना अटक केली असं म्हटलेलं आहे. का नावं प्रसिद्ध केली गेली नाहीत, का अडचणीचं ठरतं का त्याच्यामुळे, असा प्रश्न निर्माण होतो की उद्या नावं प्रसिद्ध झाली तर लोक विचारतील की बाबा हे हल्ले करणारेच Marathi आहेत, मारहाण करणारेच Marathi मुलं आहेत, मग तुम्ही कसं काय म्हणताय हे Marathi आणि अमराठी आहेत, म्हणून कदाचित त्यांची नावं दिली नसावीत. काही वर्तमानपत्रांनी Marathi व्यक्तीवर झालेला हल्ला ज्यांनी केला त्यांना अटक करण्यात आली असं म्हटले. कोणाला अटक केली आहे, त्यांची नावं बातमीत खाली आहेत काही ठिकाणी, ती का दिली गेली नाहीत की Marathi माणसावर Marathi माणसानेच हल्ला केला.
तेव्हा यातून हे स्पष्ट होतं की अशा पद्धतीच्या बातम्या जाणीवपूर्वक पेरल्या जात आहेत. मग हे मीडिया याच्यामध्ये सामील आहे का अशा या सगळ्या बातम्या प्रसिद्ध करण्यामध्ये? त्यांना याच्यामध्ये काही रस आहे का? त्यांना कोणी सांगितलेलं आहे का अशा बातम्या प्रसिद्ध कराव्यात म्हणून? हा निश्चितपणे अत्यंत गंभीर प्रश्न आहे, कारण यातून दोन समाजांमध्ये, दोन वर्गांमध्ये भांडणं होऊ शकतात. खोट्या बातम्या असतील तर, खरी असेल तर निश्चितपणे ती बातमी द्यायला पाहिजे. जसं मागच्या वेळेला एका कुठल्या तरी कंपनीने अशी जाहिरात दिली होती की Marathi माणूस सोडून बाकीच्यांना इथे प्रवेश आहे, Marathi माणसाने अर्ज करू नये किंवा त्याला घेतलं जाणार नाही. ती निश्चितपणे गंभीर गोष्ट होती, त्या कंपनीवर कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी माफी मागितली पुढे जाऊन. पण इथे या घटनेमध्ये कुठेही Marathi अमराठी असा अँगल दिसत नसताना धडधडीत सरळ बातम्या दिल्या गेल्या आणि त्यातून हा वाद निर्माण केला, अधिवेशनापर्यंत ते पोचलं. आता काय समोर आलं तर Marathi मुलंच त्याच्यावर हल्ला करणारी आहेत. तेव्हा या संदर्भात पोलिसांनी गंभीर दखल घेतली पाहिजे आणि अशा बातम्या जे जी वर्तमानपत्र वेबसाईट देत असतील, कोणत्याही प्रकारची खातरजमा न करता, कोणत्याही प्रकारचे पोलिसांना न विचारता, एफ I आरमधली काय जे काही माहिती आहे ती न घेता, तर त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना जाब विचारावा, त्यांना माफी मागायला लावावी, ही अपेक्षा आहे. नाहीतर उद्या अशा पद्धतीच्या घटना घडतील आणि त्यातून त्या घटना कसं Marathi अमराठी वाद आहे, Marathi गुजराती वाद आहे असं जाणीवपूर्वक पसरवून एक समाजामध्ये निष्कारण असंतोष निर्माण करण्याचं काम काही लोक निश्चितपणे करतील. तेव्हा पोलिसांनी नक्कीच याची दखल घ्यावी आणि त्या वेबसाईटवर किंवा त्या वर्तमानपत्रांवर कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.